नागपूर जाम, शेतकरी प्रहार पक्षाचा एल्गार, बच्चूभाऊ कडूंच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांचा प्रचंड संताप उसळला. आज दिनांक एकोणतीस ऑक्टोबर रोजी नागपूरमध्ये शेतकरी प्रहार पक्षाचे नेते बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांनी मोठ्या आंदोलनाचा एल्गार पुकारला आहे. शेतकऱ्यांच्या प्रमुख मागण्यांसाठी प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यात तात्काळ रुपये पन्नास हजार मदत द्या जमा करावी या मुद्द्यावर आज संपूर्ण नागपूर चक्काजाम करण्यात आले. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना उद्देशून बच्चूभाऊ कडू यांनी स्पष्ट इशारा दिला आहे. जर शेतकऱ्यांच्या खात्यात तात्काळ पन्नास हजार रुपयांची मदत जमा झाली नाही तर संपूर्ण नागपूर बंद करण्यात येईल आणि फडणवीस साहेबांचं येणं जाणं पूर्णपणे थांबवलं जाईल. या आंदोलनामुळे नागपूर शहरातील प्रमुख मार्गावर मोठा वाहतूक कोंडीचा त्रास निर्माण झाला आहे. Nagpur Hyderabad road, Nagpur Jabalpur road, Nagpur Amravati road, Nagpur Chhindwara road तसेच नागपूर बैल रोड हे सर्व मार्ग, नागपूर भंडारा, नागपूर पुसद रोड सर्व शेतकऱ्यांनी जाम केले आहेत. हजारोंच्या संख्येने शेतकरी नागपूरमध्ये दाखल झाले असून राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या विरोधात जोरदार घोषणा दिल्या जात आहेत. शेतकऱ्यांचे म्हणणे आहे की परतीच्या पावसामुळे आणि नैसर्गिक आपत्तीमुळे त्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असून दिवाळीच्या तोंडावर शेतकरी आर्थिक संकटात सापडले आहेत. अशावेळी सरकारने तात्काळ आर्थिक मदत देणे आवश्यक आहे. या पार्श्वभूमीवर एल्गार महामोर्चा काढण्यात आला असून नागपूर पोलीस दलाला मोठ्या प्रमाणावर तैनात करण्यात आले आहे. शहरात तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले असून प्रशासनाकडून परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. शेतकऱ्यांचा इशारा स्पष्ट आहे, जोपर्यंत आमच्या खात्यात पन्नास हजार रुपये जमा होत नाहीत तोपर्यंत नागपूर सोडणार नाही. राज्य सरकार यावर काय भूमिका घेणार आणि शेतकऱ्यांच्या मागण्यांवर काय निर्णय घेतला जाणार याकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागले आहे.
मध्ये या महाराष्ट्रातील तमाम शेतकरी देवाभाऊच्या दाट्यात येऊन खेपलो आहे. आपल्याला पाहुणचार आहे, जोपर्यंत कर्जमाफी होणार नाही तोपर्यंत सर्व जवयाले सर्व जवयाले देवाभाऊ कपडे करणार आहे. आणि लाडक्या बहिणीले उद्या घेऊन येता, त्याले पंधराशे रुपये साडी देणार आहे आणि भाच्याले हाफ पॅन्ट नेसवणार आहे का काका?
भाऊंना ऐकायचं आहे. सोबतच सर्व दोन मिनिट थांबा भाऊ, ट्रॅक्टर येते आता.
ट्रॅक्टर जाऊ द्या, ट्रॅक्टर
तुम्ही बाजूला व्हा थोडं.
हा, थोडं बाजूला व्हा, भाऊंचा ट्रॅक्टर येऊ द्या इकडे.
ट्रॅक्टर ट्रॅक्टर ट्रॅक्टर
समोरचे कार्यकर्ते थोडं बाजूला व्हा,
समोरच्या कार्यकर्ते बाजूला.
थोडं बाजूला व्हा. भाऊ आपल्या जवळ आता पोहोचत आहे. पाचच मिनिटात भाऊचं आपल्याला मार्गदर्शन होणार आहे. त्याचसोबत महादेवरावजी जानकर, रविकांतजी तुपकर, अजितजी नवले साहेब यासह सर्व शेतकरी नेते इथं आलेले आहेत. आणि आता मागं सरकून थोडं मागं सरका आणि बाकीचे लोक आता इकडे तिकडे जाऊ नका, जिथं
रस्ता करा रस्ता, आपापल्या जागेवर बसा आता. खाली जिथं तिथं खाली बसा आता, बसा खाली,
सर्वांना विनंती आहे, ढकला ढकली करू नका.
खाली बसा,
आदरणीय शेतकरी संघटनेचे राजीव शेट्टी साहेब, अजितजी नवले साहेब,
रस्ता करा, मधात रस्ता करा,
जटप साहेब, या सर्वांचं या ठिकाणी मी मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो. या शेतकऱ्याच्या लढाईला ज्या पद्धतीनं आपण बळ दिलं, आम्ही मनापासून सर्व आपले आभारी आहोत. कृपया आपल्या सर्व नेत्यांना येऊ द्यावं, कार्यकर्त्यांना विनंती आहे, रस्ता करून द्या सर्वजण.
मधातला रस्ता सोडा.
आपल्या.